चीनने एक भव्य आणि महाकाय अस्त्र बांधायला सुरुवात केलेली आहे. एकशे सदुसष्ट अब्ज डॉलर रुपये खर्च करून मेगा डॅम बांधण्याचं काम सुरू झालंय. पण भारताच्या दृष्टिकोनातून हा फक्त डॅम नाही, तर हा एक वॉटर बॉम्ब आहे आणि हा बनवला जातो आहे ब्रह्मपुत्रा नदीवर. भारतातून वाहणारी ब्रह्मपुत्रा नदी ही चेमबुंगडुंग ग्लेशियर तिबेटमधून उगम पावते. तिला तिथे यारलुंग सांगपो या नावाने ओळखले जाते. या नदीची एकूण लांबी एकोणतीसशे किलोमीटर आहे. योंग्या पासमधून ही नदी अरुणाचल प्रदेशमध्ये प्रवेश करते. अरुणाचल प्रदेशमध्ये या नदीला सियांग किंवा दिहांग या नावाने ओळखले जाते. दिबांग आणि लोहित नदी मिळाल्यानंतर याचं पुढे नाव ब्रह्मपुत्रा असं होतं. आसाममधून पुढे ही नदी बांगलादेशमध्ये प्रवेश करते. तिथे पद्मा म्हणजे गंगा नदीला भेटून पुढे मेघना नदी आणि बे ऑफ बंगालला जाऊन मिळते. याच नदीवर चीनचं हे नवीन गिगा प्रोजेक्ट बनत आहे, जगातील सर्वात मोठ्या जलविद्युत प्रकल्पापैकी एक. हे डॅम तिबेटमधल्या मेडॉंग भागात बांधलं जातंय. हा भाग अरुणाचल प्रदेशच्या सीमेलगतचा आहे, जिथे भूकंप आणि भूस्खलनाचं प्रमाणही अधिक आहे. चीनचं म्हणणं आहे की या प्रकल्पामुळे सत्तर गिगावॅटहून अधिक वीज निर्माण होईल, पण भारतासाठी याचा अर्थ काही वेगळाच आहे. भारताला भीती आहे, हा प्रकल्प वॉटर वॉरफेअरचा तर भाग नाही ना? चीन कधीही पाण्याचा वापर राजकीय शस्त्र म्हणून करू शकतो. पाण्याचा प्रवाह रोखणं, अचानक सोडणं हे सगळं पूर्वोत्तर भारतात महाभयंकर पूर किंवा दुष्काळ निर्माण करू शकतं. भारत आणि चीनमध्ये पाण्याचा कोणताही वॉटर ट्रिटी नाही, म्हणजेच पाणी करार नाही. फक्त डेटा शेअरिंग एक तात्पुरता करार आहे, तोही विश्वासावर आधारित. दोन हजार सतरामध्ये डोकलाम संघर्षाच्या वेळी चीनने भारताला पाण्याचा डेटा द्यायचा बंद केला होता आणि याचाच परिणाम असा झाला की आसाममध्ये महाभयंकर प्रचंड असा पूर आला होता. तुम्ही कल्पना करा, जर हे डॅम कधी चीनने धोरणात्मक वापरासाठी वापरलं तर संपूर्ण ईशान्य भारत धोक्यात येईल. हा केवळ पर्यावरणाचा प्रश्न नाही, तर हा आहे राष्ट्रीय सुरक्षेचा प्रश्न. भारताने आता पाण्याबाबत सुद्धा चीनवर विश्वास ठेवायचा की नाही हा मोठा राजनैतिक प्रश्न बनतोय. जगभरातील सामर्थ्यशाली देश आता पाण्याला ब्लू गोल्ड म्हणतात, तेच चीनने ओळखलंय. भारताच्या परराष्ट्र मंत्रालयाने या मुद्द्यावरून आपत्ती जाहीर केली होती. भारताचं चीनला स्पष्ट म्हणणं आहे की या प्रोजेक्टमुळे भारत आणि बांगलादेश या देशाच्या पर्यावरणावर आणि पाण्यावरती कोणत्याही प्रकारचा परिणाम नाही झाला पाहिजे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी या प्रोजेक्टला वॉटर बॉम्ब असं संबोधलं आहे. त्यांच्या मते हा प्रोजेक्ट म्हणजे भारताच्या दृष्टीने एक फार मोठं संकटच आहे. भारत आणि बांगलादेश यांनी हा मुद्दा पहिल्यांदाही उचलून धरला होता, पण आता केवळ चर्चा नाही तर कृतीच्या मैदानात उतरून काहीतरी करावं लागेल. त्याला उत्तर म्हणून चीनने असं सांगितलं होतं की पाणी हा राजकारणाचा भाग नाही, आमचा हा प्रोजेक्ट केवळ जलविद्युत निर्मितीच्या दृष्टीने बनवला जातोय.
पण चीनवरती विश्वास किती ठेवायचा? जर डोकलाम संघर्षाच्या वेळी चीन डेटा शेअरिंगचा करार असून देखील डेटा शेअर करत नव्हतं, तर आपल्या दोन्ही राष्ट्रांमध्ये वॉटर ट्रिटी नसताना चीन कशावरून पाणी जास्त सोडणे किंवा अडवून धरणे असे प्रकार करणार नाही? ब्रह्मपुत्रा नदीच्या पाण्याचं भविष्य आता कोणाच्या हातात आहे? भारताच्या की चीनच्या? चीनचं या प्रोजेक्टच्या मागचं धोरण केवळ वीज निर्मिती आहे की राजकारण आहे? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, कारण ही फक्त बातमी नाही, तर हे आपलं भविष्य आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या अराजकीय टॉक चॅनलला सबस्क्राईब करा.